नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग सत्त्याण्णव. झाले गेले विसरून जा, मुलांच्या सुखामध्येच आपलं सुख आहे, त्यामुळे आता तो विषय परत नको, विजयराव म्हणाले. तुम्हा सगळ्यांना हे मान्य आहे का? श्रीने विचारलं. हो साक्षी, जा देवापुढे साखर ठेव, स्मिताताई म्हणाल्या. स्मिताताई हे घ्या, तोंड गोड करा, सावित्रीबाई पेढ्याचा बॉक्स ओपन करत म्हणाल्या. आई, काकी थांबा अगोदर, की मी ह्या लग्नासाठी तयार आहे की नाही हे विचारायला हवं, श्री त्यांच्याकडे पाहत म्हणाला. ती नाही म्हणायचं काही कारणच नाही, मी आलेच तिला सांगून, काकी म्हणाल्या. थांबा, तुम्ही नाही विचारणार, तुमची कुणाची हरकत नसेल तर प्रसादला स्वतः किमीबरोबर बोलायचं आहे, श्रीने सांगितलं. काकींनी आदित्यकडे पाहिलं. नाही, आम्हाला कुणालाच हरकत नाही, आदित्य म्हणाला. श्रीने कॉल करून बाहेर उभे असलेल्या बनी आणि प्रसादला आतमध्ये बोलावलं. प्रसाद मान खाली घालून उभा होता. आदिती, याला किमीच्या रूममध्ये घेऊन जा, आदित्य म्हणाला. चला भाऊजी. आदिती त्याला घेऊन किमीच्या रूमकडे निघाली. दोघे रूममध्ये आले तेव्हा किमी शून्यात नजर लावून बसली होती. किमी, आदितीने आवाज दिला आणि तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं. प्रसादला तिथे पाहून तिचे डोळे भरून आले होते. तिने चेहरा विरुद्ध दिशेला वळवला. प्रसाद भाऊजींना तुझ्याशी बोलायचं आहे, मी इथेच बाहेर उभी आहे, आदिती म्हणाली आणि रूमच्या बाहेर गेली. किमया, मी तुझ्याबरोबर जे वागलो त्याच्यासाठी मला माफ कर, प्रसाद तिच्याकडे बघून म्हणाला. माफी तर मी मागितली पाहिजे, किती मोठं पाप करायला निघाले होते मी, त्याच्यात चुकीची शिक्षासुद्धा मला मिळाली, किमया म्हणाली. तुला खरंच तुझ्या चुकीचा पश्चाताप होत आहे? हो, उशिरा का होईना मला माझी चूक कळाली. माझ्यामुळे किती आयुष्य खराब झाले असते याची जाणीव झाली आहे मला. तुम्हाला झालेल्या त्रासासाठी मला माफ करा. मला जरा बरं वाटलं की मी इथून लांब निघून जाईल, परत कधीच कुणालाही तोंड दाखवणार नाही, किमया रडत बोलत होती. पुढे काय ठरवलं आहेस तू? प्रसादने विचारलं. माहीत नाही, वाट जिथे घेऊन जाईल तिथे जाणार आहे मी आता, किमया म्हणाली. तुला आयुष्यभरासाठी साथ द्यायचं ठरवलं आहे मी, तू सुद्धा मला साथ देशील का? प्रसादने विचारलं. किमयाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तिचे डोळे काठोकाठ भरले होते. जर खरंच तुला पश्चाताप होत असेल तर तुझा हात माझ्या हातात घेऊन पुढचं पूर्ण आयुष्य तुला साथ द्यायची तयारी आहे माझी, प्रसादने सांगितलं. तिचे डोळे आता वाहायला लागले होते. जो काही निर्णय घेशील तो विचार करून घे. मी देसाई नाही आणि देसाईंच्या प्रॉपर्टीवरती माझा अधिकारसुद्धा नाही. पण एक सांगू शकतो, तुला आयुष्यभर सुखात ठेवेल एवढं मी कमावू शकतो.
पैशाच्या मागे पळणारी किमया तर केव्हाच मरून गेली. तुमची साथ मिळणं हे तर माझं सौभाग्य असेल, किमया म्हणाली. प्रसादने पुढे होऊन तिचे डोळे पुसले. आता रडू नकोस. मी दिलेल्या प्रत्येक जखमेवर मी प्रेमाने फुंकर घालेल. विश्वास ठेव माझ्यावर. इथून पुढे तुला माझ्याकडून कसलाच त्रास होणार नाही. मात्र तू सुद्धा सुधारण्याचा प्रयत्न कर, प्रसाद म्हणाला. हम्म, किमयाने हुंकार भरला. वहिनी चल खाली जाऊया. काय म्हणाली किमया? सावित्रीबाईंनी विचारलं. ती तयार आहे या लग्नाला, प्रसादने सांगितलं. अरे वा, चला आता सगळ्यांनी तोंड गोड करा, प्रतापराव म्हणाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर न मावणारा आनंद होता. सावित्रीबाई आणि स्मिताताई एकमेकींच्या गळ्यात पडल्या. विजयराव आणि प्रतापरावांनी सुद्धा गळाभेट घेतली. सगळ्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. प्रसाद काकाचं सुद्धा लग्न होणार आहे आता? नीलाने विचारलं. हो, आणि आता तुला अजून एक काकी येणार आहे. किमया मावशी आता तुझी काकी होणार आहे, बनी म्हणाला. खरंच? नीला हसत होती. हो खरंच, सई तिचा गाल ओढत म्हणाली. ये, नीला ओरडली. सगळे आनंदात होते तर अदिती मात्र सगळ्यांकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावरची उदासी श्री आणि आदित्यच्या नजरेतून सुटली नाही. आदित्यने साक्षीला हळूच खुणावलं. अदिती चल आपण जेवणाचं बघू म्हणत साक्षीने तिला तिथून किचनमध्ये नेलं. अदिती, तुझा चेहरा का उतरला आहे? तुला आवडलं नाही का प्रसादचं आणि किमयाचं लग्न होत आहे ते? साक्षीने विचारलं. मला का नाही आवडणार, उलट मला तर खूप आनंद झाला आहे वहिनी. मग तो तुझ्या चेहऱ्यावर का दिसत नाही? साक्षीने विचारलं. वहिनी, बाहेर सगळे किती खुश आहेत. मम्मा, दादू सर्व खुश आहेत. माझ्या लग्नाच्या वेळीसुद्धा जर ते असेच खुश असते तर. वहिनी, माझं लग्न मला नीट आठवतसुद्धा नाही गं. काय झालं, कसं झालं काहीच कळलं नाही. अजूनसुद्धा मनात ती खंत आहे. कदाचित तेव्हा तशी परिस्थिती नसती तर माझ्या लग्नात सुद्धा सर्वांना एवढाच आनंद झाला असता ना? अदिती म्हणाली. तू नाराज नको होऊस. तेव्हा नव्हते पण आता मात्र सगळे खुश आहेत तुला आणि श्रीला एकत्र पाहून, साक्षी म्हणाली. हम्म, ते तर आहेच, अदिती गालात हसली. थोड्याच वेळात स्मिताताई आणि काकीसुद्धा आतमध्ये आल्या. सगळ्या जेवणाच्या तयारीला लागल्या होत्या. आज सगळे एकत्र जेवण करणार होते. मोका भेटताच साक्षी रूममध्ये गेली आणि कॉल करून आदित्यला सुद्धा बोलावलं. अदिती जे काही बोलली ते तिने आदित्यला सांगितलं. चला जेवण रेडी आहे, जेवून घेऊया, स्मिताताई म्हणाल्या. मम्मा एक मिनिटं, मला सगळ्यांबरोबर अजून एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, आदित्यने सांगितलं. आधी जे काही आहे ते जेवणानंतर बोल, सगळ्यांना भूक लागली असेल आणि जेवणसुद्धा थंड होईल, स्मिताताई म्हणाल्या. बरं ठीक आहे, आदित्य म्हणाला.
आदित्य कोणत्या विषयावर बोलणार आहे याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. त्यामुळे जेवणानंतर सगळेच लगेच आदित्यच्या अवतीभोवती सोफ्यावर बसले होते. हम्म, बोल आदित्य, काय बोलायचं होतं तुला? प्रतापराव म्हणाले. बाबा, तुम्हा सगळ्यांनाच मला एक सांगायचं होतं. माझं मत होतं किमीच्या पाठवणीबरोबरच माझ्या दुसऱ्या बहिणीची सुद्धा पाठवणी करावी, आदित्य म्हणाला. म्हणजे? आम्हाला कळलं नाही, विजयराव म्हणाले. काका, अदिती आणि श्रीचं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे आणि त्यानंतर जे झालं ते सुद्धा. आता अदितीची स्मृती परत आली आहे, सर्व व्यवस्थित आहे, तर मला वाटतं किमया आणि प्रसादच्या लग्नाबरोबर अदिती आणि श्रीचं लग्नसुद्धा पुन्हा एकदा करावं. मलासुद्धा माझ्या बहिणीचं लग्न वाजत गाजत आणि रीतिरिवाजाने करायचं आहे, आदित्य म्हणाला. आमची काहीच हरकत नाही, विजयराव म्हणाले. हो तर, आम्हाला सुद्धा आवडेल. श्रीच्या लग्नात खूप हौस करायची होती मला सुद्धा, सावित्रीबाई म्हणाल्या. श्री, तुझं काय मत आहे? सावित्रीबाईंनी विचारलं. मला सुद्धा आवडेल परत माझ्याच बायकोबरोबर लग्न करायला, श्री गालात हसत अदितीकडे बघत म्हणाला. अदिती, तुझं काय? सावित्रीबाईंनी विचारलं. मला सगळ्यांचे आशीर्वाद हवे आहेत जे तेव्हा मिळाले नव्हते. माझ्या लग्नाचा प्रत्येक क्षण मला अनुभवायचा आहे जे तेव्हा मला जमलं नव्हतं. अदितीचे डोळे भरले होते. ठरलं तर मग किमया आणि प्रसादच्या लग्नाबरोबर भाई आणि वहिनीचं सुद्धा परत लग्न होणार, बनी आनंदात म्हणाला. इस बात पे मीठा हो जाए, साक्षी म्हणाली. तिच्या हातात ट्रे होता. ती सर्वांना आईस्क्रीम घेऊन आली होती. मम्मा, एका हाताने तिने स्मिताताईंना पकडलं. साक्षी, काय होतंय तुला? स्मिताताईंनी तिच्या हातातला ट्रे घेतला आणि तिला सावरतच होत्या की ती धपकन खाली कोसळली. साक्षी! आदित्य आणि श्री दोघेही तिच्याकडे धावले. वहिनी, अदितीसुद्धा पुढे आली. साक्षी, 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 डोळे उघड ना, काय झालं तुला? साक्षी, आदित्य तिच्या गालावर टॅप करत म्हणाला. पाणी, आदिती पाणी आण, श्री म्हणाला. श्रीने तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं आणि तिने हलकेच डोळे उघडले. श्री, अगोदर डॉक्टरांना फोन लाव, आदित्य काळजीने म्हणाला. दादू, वहिनीला रूममध्ये घेऊन चल, मी चेक करते तिला, अदिती म्हणाली. आदित्यने साक्षीला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि रूममध्ये नेलं. अदितीने तिचा हात पकडून तिची नाडी चेक केली आणि तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली. तुम्ही सगळे बाहेर जा थोड्या वेळासाठी, अदिती म्हणाली. आदित्य बाहेर टेन्शनमध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. टेन्शन घेऊ नकोस, काहीही होणार नाही साक्षीला, श्री त्याला दिलासा देत होता. अदिती जशी बाहेर आली तसा आदित्य तिच्याकडे घाईत गेला. आदू, साक्षी कशी आहे? तिला अचानक काय झालं? आदित्यने विचारलं. त्याच्या चेहऱ्यावरचं टेन्शन स्पष्ट दिसत होतं.
तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला दादू, अदिती म्हणाली. म्हणजे नक्की काय झालं आहे साक्षीला? आदित्यने विचारलं. सगळं तुझ्यामुळेच झालं आहे, अदिती हसू दाबत म्हणाली आणि स्मिताताईंनी तिला पाठीत एक धपाटा दिला. कशाला घाबरवतेस त्याला, स्मिताताई म्हणाल्या. अरे बायांनो, काय झालं आहे सांगा तरी नीट, आदित्य वैतागून म्हणाला. कॉंग्रॅच्युलेशन्स दादू, साक्षी वहिनी आई होणार आहे, तू बाबा आणि मी आत्या होणार आहे, अदिती म्हणाली. काय? खरंच? सा साक्षी मी? त्याला काय बोलावं हेच कळत नव्हतं. आनंदच इतका झाला होता की तो कसा एक्सप्रेस करावा हेच कळत नव्हतं त्याला. तो पटकन आतमध्ये साक्षीला भेटायला गेला. आज एकावर एक गुड न्यूज भेटत आहे आपल्याला, सावित्रीबाई हसत म्हणाल्या. हो ना, आता तर डबल सेलिब्रेशन व्हायला पाहिजे, अदिती म्हणाली. मामी आजारी आहे आणि तुम्ही लोक हसत आहात, नीला सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाली. कारण तुझी मामी लवकरच एक छोटंसं बाळ घेऊन येणार आहे, जे तुला दिदी म्हणेल, अदितीने सांगितलं. जसं काकी आनंदीला घेऊन आली तसं? नीलाने विचारलं. हो तसंच, अदिती तिचे गाल ओढत म्हणाली. नीला मात्र शांत उभी राहून डोळ्यांची उघडझाप करत होती, काहीतरी विचार करत होती. ए छोटा पॅकेट, किती डोक्याला ताण देत आहेस? काय विचार करत आहेस? बनीने तिच्या डोक्यात टपली मारली. काकीने आनंदीला आणलं, आता मामीसुद्धा छोटा बेबी घेऊन येईल. मी विचार करत होते मा का बेबी घेऊन येत नाही, नीला तोंडावर बोट ठेवून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून सगळेच हसत होते. मी तर कधीच रेडी आहे, पण तुझी मा माझं ऐकत नाही, श्री भोळा चेहरा करत म्हणाला आणि अदितीने त्याच्याकडे डोळे बारीक करून पाहिलं. मा, डॅड काय बोलत आहेत हे अजिबात चालणार नाही हा, मला सुद्धा छोटा भाऊ हवा आहे, नीला म्हणाली. भाऊच का, बहीण का नको? श्रीने विचारलं. कारण माझ्याकडे अगोदरच बहीण आहे, आता मला भाऊ हवा आहे, नीला म्हणाली. सर्व तिचं कौतुक करत होते. थोड्या वेळाने आदित्यसुद्धा खाली आला. पुन्हा एकदा त्यांची गप्पांची मेहफिल रंगली होती. बरं चला आता निघायचं की इथेच मुक्काम ठोकायचा आहे आज, विजयराव म्हणाले. हो हो निघूया आता, सावित्रीबाई म्हणाल्या. बरं प्रतापराव, मी उद्या गुरुजींना बोलून घेतो घरी, यांच्या लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी. तुम्हाला जमलं तर तुम्ही सुद्धा सगळे या, विजयराव म्हणाले. हो चालतंय की, प्रतापराव म्हणाले. सगळे निघाले, त्यांच्याबरोबर अदितीसुद्धा निघाली. आदू, तू कुठे निघालीस? आता तू इथेच थांबायचं लग्न होईपर्यंत, आदित्यने तिला अडवलं. काय? श्री जवळजवळ ओरडला. हो, आता अदिती लग्नानंतरच तुमच्या घरी येणार, स्मिताताई म्हणाल्या.
नाही नाही नाही, असं असेल तर मला लग्न करायचं नाही. माझं लग्न अगोदरच झालं आहे. चल अदिती. श्रीने अदितीचा हात पकडला. श्री प्लीज. अदितीने तोंड बारीक करत त्याच्याकडे पाहिलं. अरे यार, काय चालवलं आहे तुम्ही? श्री वैतागला होता आणि त्याच्याकडे पाहून सगळे हसत होते. श्री, ते बरोबर बोलत आहेत. आता जे काही होईल ते सर्व विधिवत. त्यामुळे लग्न होईपर्यंत अदिती तिच्या माहेरीच राहील, सावित्रीबाई म्हणाल्या. आई तू सुद्धा? श्रीने चिडून सावित्रीबाईंकडे पाहिलं. त्याने पुन्हा अदितीकडे पाहिलं तर ती गालात हसत होती. तुला तर मी बघूनच घेईल नंतर, श्री तिला ऐकू येईल एवढ्या आवाजात म्हणाला आणि रागातच तिथून निघून गेला. घरी आल्यावर रूममध्ये त्याचं मनच लागत नव्हतं. अदितीशिवाय त्याला आता झोप लागणार नव्हती. तिकडे अदितीची सुद्धा तशीच अवस्था होती. शेवटी न राहून श्रीने अदितीला कॉल केला. जान, मला झोप येत नाही. तुला माहीत आहे ना, तुझ्याशिवाय मला ह्या रूममध्ये अजिबात करमत नाही, श्री वैतागून म्हणाला. मला सुद्धा तुमच्याशिवाय झोप येत नाही, अदिती बारीक आवाजात म्हणाली. मग का थांबलीस तू तिथे? माझ्याबरोबर का आली नाहीस? श्रीने विचारलं. श्री, चार वर्ष थांबलात माझ्यासाठी. आता अजून थोडे दिवस थांबा ना प्लीज. मला तुमच्या आयुष्यात कायमचं यायचं आहे. मागे जे झालं ते सोडून नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. आपल्या लग्नात मी तिथे असूनही तिथे नव्हते. कुणाचेही आशीर्वाद आपल्याला मिळाले नाहीत आणि कदाचित त्यामुळेच आपल्याला लग्नाचे सुखसुद्धा मिळाले नाही. श्री, मला आपलं लग्न जगायचं आहे. त्यातले क्षण पुन्हा अनुभवायचे आहेत. तुमची उष्टी हळद माझ्या अंगाला लावून घ्यायची आहे. तुमच्या नावाची मेहंदी मला माझ्या हातावर काढायची आहे. तुमच्यासोबत सप्तपदीचे सगळी वचनं मला पुन्हा घ्यायची आहेत. सगळे क्षण मला भरभरून जगायचे आहेत. आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात सगळ्यांच्या आशीर्वादाने करायची आहे. अदिती भावूक झाली होती. जान, मला तुझ्या भावना समजतात, पण मला सुद्धा आता तुझी ओढ लागली आहे. मी जास्त दिवस तुझी वाट नाही पाहू शकत. त्यामुळे जे काही आहे ते लवकर लवकर उरक. मी फक्त लग्न होईपर्यंत थांबेल. त्यानंतर मात्र मी कुणाचं काही ऐकणार नाही. खूप हट्टी आहात तुम्ही, अदिती गालात हसत म्हणाली. जसा पण आहे तुझा आहे. I love you. I love you two three four five six seven eight nine ten. Aditi फोनला किस करत म्हणाली. मी तिथे आल्यावर मिळेल का मला अशी किस? श्री हसत म्हणाला. अजिबात नाही. Good night, Aditi लाजत म्हणाली. Good night. श्रीने हसतच फोन ठेवला. दोघांनीही कशी तरी रात्र काढली. सकाळी प्रतापराव, स्मिताताई आणि किमयाची आई तिघेही देसाईंच्या घरी निघाले होते.
अदिती साक्षीसोबत थांबली होती, तर मधुमम आणि डॅड संध्याकाळी येणार होते. गुरुजींनी दोन मुहूर्त काढले होते, एक पंधरा दिवसानंतरचा आणि एक दोन महिन्यानंतरचा. कुठला मुहूर्त फायनल करायचा यजमान? गुरुजींनी विचारलं. पंधरा दिवसानंतरचा, श्री घाईमध्ये म्हणाला. त्याची घाई पाहून सगळेच त्याला हसत होते. किती ती लग्नाची घाई लागली आहे भाईला, बनी हसत होता. आधीच चार वर्षाचा वनवास भोगला आहे मी, अजून कशाला दोन महिने वाढवता त्यात, श्री वैतागत म्हणाला. अरे पण दोन लग्नांची तयारी कशी होणार एवढ्या लवकर? सावित्रीबाईंनी त्याला विचारलं. हो ना, आम्हाला सुद्धा तयारी करायला वेळ नको का? स्मिताताई म्हणाल्या. डोंट वरी काकी, आम्ही सगळं मॅनेज करू, बनी म्हणाला. हो मम्मा, मला जमेल तेवढी हेल्प मी सुद्धा करेन, श्रीने सांगितलं. तयारीची काळजी करू नका, आम्ही बघून घेऊ, विजयराव म्हणाले. अहो पण स्मिताताई बोलतच होत्या की वहिनी, मी आदित्यबरोबर बोलून घेतो, तो नाही म्हणणार नाही. तुम्ही आता तयारीला लागा, मुलांना जास्त रखडवण्यात फायदा नाही. तसंच आत्ता कुठे त्यांच्या आयुष्यात सगळं शांत झालं आहे, विजयराव म्हणाले. श्री स्वतः आदित्यला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये गेला होता. श्री, अरे तू म्हणतोयस ते कसं पॉसिबल आहे? तुझं काय बाबा, घोडीवर बसशील आणि येशील. मला दोन बहिणींचं कन्यादान करायचं आहे, अशी घाई करून कसं चालेल? तयारीला वेळ तरी हवा, आदित्यने विचारलं. आदी, तुझं सगळं मान्य आहे मला, पण जरा माझ्यावर सुद्धा दया कर. आधीच तुझ्या बहिणीने कमी वेळ घेतला आहे का? मी काय म्हणतो, जसं लग्न तुझ्या बहिणीचं आहे तसंच माझं आणि माझ्या भावाचं सुद्धा आहे. आपण मिळून जर तयारी केली तर? आणि तसंही मी तुला लग्नाचा पूर्ण खर्च करू देणार नाही. लग्नाचा खर्च अर्धा अर्धा होणार आहे हे मी अगोदरच सांगत आहे, आणि ह्या बाबतीत मी तुझं काहीही ऐकणार नाही, श्री म्हणाला. अरे पण श्री, आदित्य बोलतच होता की पुन्हा श्रीने त्याला अडवलं. आदी, अरे लग्नाची तारीख तरी बघ अगोदर कोणती आहे ती, श्री म्हणाला. श्री, अरे, आदित्य आश्चर्याने पाहत होता. हो, माझा बर्थडे आहे त्या दिवशी, आणि तसंही तुझ्या बहिणीची सुद्धा हीच इच्छा होती. माझ्या बर्थडेच्याच दिवशी ती मला सरप्राईज देणार होती, श्री हसत होता. आता मी काही बोलण्याचा प्रश्नच येत नाही. नवरदेव लागा तयारीला, आदित्य हसून म्हणाला. Thank you आदी, श्री त्याला मिठी मारत म्हणाला. ऑलवेज welcome bro, माझ्या बहिणीच्या खुशीसाठी मी एवढं करूच शकतो, आदित्य म्हणाला. तेवढ्यात श्रीचा फोन वाजला. हे बघ, डॅडचा फोन. आत्तापर्यंत चार फोन येऊन गेलेत, मी तुला भेटलो की नाही विचारायला, श्री हसत सांगत होता. हॅलो, हो डॅड बोला, त्याने फोन उचलला. अरे भेटलास की नाही आदित्यला? मला हॉल बुक करायचा आहे, लवकर काय ते सांगा. हो डॅडी, माझं बोलणं झालं आहे आदित्यबरोबर, तुम्ही हॉल बुक करू शकता, श्री आनंदात म्हणाला. त्याने हसतच फोन ठेवला.